नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महिलांच्या त्या उपक्रमाची सर्वत्र जोरदार चर्चा. माझे घर माझे झाड माझा कचरा उपक्रमाअंतर्गत वटपौर्णिमा साजरी. पिंपळगाव कोहळी ग्रामपंचायतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम. नुसतीच पारंपरिक आणि साध्या पद्धतीने साजऱ्या केल्या जाणाऱ्या वटपौर्णिमेच्या सणाला लाखांदूर तालुक्यातील एका ग्रामपंचायतीने नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून विशेष बनविले आहे. या त्यांच्या उपक्रमाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा असून सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून वटपौर्णिमेचे औचित्य साधून गावात माझे घर माझे झाड माझा कचरा हा नाविन्यपूर्ण उपक्रम बावीस जून रोजी राबविण्यात आला. पतीच्या दीर्घायुष्याची मागणी करण्यासाठी सर्वत्र महिलांकडून पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला साकडे घातले जाते. मात्र याच उत्सवाचे औचित्य साधून पिंपळगाव कोहळी येथील सरपंच अस्मिता लांडगे यांनी गावात माझे घर माझे झाड माझा कचरा या उपक्रमाअंतर्गत वटपौर्णिमा साजरी करण्याची संकल्पना आखली आणि ही संकल्पना ग्रामपंचायत कमिटी समोर मांडली. ग्रामपंचायत कमिटीने ही संकल्पना अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपक्रम गावात राबविला जाणार होता. मात्र येथील सरपंच अस्मिता लांडगे हा राज्यस्तरीय लोकमत पुरस्कारासाठी मुंबई येथे गेले असल्याने सदर उपक्रम वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस जूनला राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत गावातील प्रत्येक स्त्रीने आपल्या घराच्या आवारात एक झाड लावावे, तसेच आपल्या घरातील कचरा इतरत्र न फेकता एका ठिकाणी गोळा करावा, हा एकमात्र गाव हितार्थ उद्देश बाळगून येथील सरपंच अस्मिता लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली गावातील प्रत्येक कुटुंबाला एक फळाचे झाड आणि एक कचरापेटी देण्यात आली. येथील सरपंच अस्मिता लांडगे यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत प्रशासनाने राबविलेल्या या उपक्रमाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा होत असून सर्वत्र त्यांची स्तुती केली जात आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून असलेल्या ॲडव्होकेट जुईली मेश्राम यांनी महिलांना बालविवाह कायदा, कौटुंबिक हिंसा, भरपगारी प्रसूती रजा, बाहेरील स्त्रियांच्या कामाच्या ठिकाणी होणारे शारीरिक आणि मानसिक अत्याचार, मुलींना शिक्षणाचे महत्त्व सांगून मार्गदर्शन करीत महिलांनी सक्षम होण्याचा सल्ला दिला. यावेळी पिंपळगाव कोहळीच्या सरपंच अस्मिता लांडगे, उपसरपंच गीता परशुरामकर, ग्रामपंचायत सदस्य रोशनी नाकाडे, केवना परशुरामकर, प्रज्ञा मेश्राम, आशा मखरे, ईश्वर सय्याम, सूरज चचाने, संजय बनसोड, कार्तिक जनबंधू यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील सर्व महिला आदी प्रामुख्याने उपस्थित होते.